ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस बबनराव लोणीकरांच्या माध्यमातून काही कालावधीनंतर ती योजना अर्धवट राहिली. पुढे ज्यावेळेस परत आपलं युतीचं सरकार आलं आणि ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस बापूंनी त्या योजनेसाठी 25 कोटी रुपये टाकून ती पाण्याची योजना पूर्ण केली. आणि आज आमच्या भेकराईनगर भाग असेल, फुरसुंगी असेल, उरुळी देवाचे असेल, अनेक घरामध्ये पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. बापूंनी असे अनेक कामं केलेली आहेत. आमच्या भागातील अनेक लोक म्हणतात की बापूंनी एवढी कामं केलेली आहेत पुरंदर हवेलीमध्ये की त्यांनी केलेल्या कामाचे सर्व जर बोर्ड आहेत ते जरी विकले तरी एखाद्या छोट्या गावचा रस्ता होईल. मित्रांनो, आपल्याला आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलेलं आहे की आपला भारत जर आपल्याला 2035पर्यंत विकसित भारत करायचा असेल तर आपल्या देशाची जी 50% लोकसंख्या आहे महिला, ती मागं राहता कामा नये. त्यासाठी त्यांनी अनेक योजना चालू केल्या. त्या योजनामध्ये लाडकी बहीण योजना असेल, अनेक योजना आहेत. लेक माझी लाडकी, महिलांसाठी त्यांनी भरपूर योजना केलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना केलेली आहे. या सगळ्या योजना जर केंद्रातून राज्यात यायला असेल तर आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे. आणि हे महायुतीचं सरकार आल्यानंतरच केंद्राकडून येणाऱ्या योजना सर्व खालीपर्यंत येतील आणि आपल्या भागाचा विकास होईल. मित्रांनो, बापूंच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर एक चांगला नेता असेल तर त्या भागाचा विकास होतोय, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. काय गरज होती बापूंना? मुंबईमध्ये चांगल्या प्रकारचा व्यवसाय करत होते, मुंबईमध्ये त्यांचं चांगलं नाव होतं, परंतु त्यांना वाटलं मी ज्या पद्धतीने एका छोट्याशा गावामधून मुंबईमध्ये जाऊन मोठा उद्योगपती झालोय, तसेच माझ्या पुरंदरमधील, माझ्या हवेलीमधील जे गोरगरीब शेतकऱ्याची मुलं आहेत त्यांचासुद्धा विकास व्हायला पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या विकासासाठीच बापू राजकारणात पडले. बापूंनी गुंजवणीच्या पाण्यासाठी ज्यावेळेस उपोषण केले त्यावेळेस आपण सर्वांनी पाहिलं त्यांना त्रास झाला आणि किडण्यांचा त्रास झाला. एवढा मोठा माणूस त्रास झाल्यानंतर राजकारण सोडून दिला असता आणि एखादा आलिशान फ्लॅटमध्ये मुंबईमध्ये जाऊन राहिला असता, पण ते बापू थांबले नाहीत. का थांबले नाही? तुमच्या आणि आमच्यासाठी. बापूंना आपण सर्वांनी मिळून ह्यावेळेस मोठ्या मताने निवडून द्यायचं आहे. ज्यावेळेस बापू ह्या भागात परत एकदा आमदार होतील त्यावेळेस तुम्ही बघता किती विकास होईल ते. परंतु तुम्हाला सर्वांना सांगतो एक छोटीशी आठवण, भारतीय जनता पार्टीची ह्या मतदारसंघामध्ये उमेदवारी मागितली होती. त्यामध्ये ह्या ठिकाणी अनेक उमेदवार होते जे ह्या मतदारसंघामध्ये निवडून आले असते. आम्ही सर्वजण देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला गेलो. फडणवीस साहेबांनी सांगितलं तुमच्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर मी तुम्हाला ह्या ठिकाणी फक्त एक आमदार देत नाही तर एक कॅबिनेट मंत्री देतो विजय बापू शिवतारेच्या वतीने.
तर तुम्ही ह्या कॅबिनेट मंत्र्यांना निवडून आणायची जबाबदारी घ्या. त्यावेळेस आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच मान्यवर यांनी ही जबाबदारी उचलली आणि मित्रांनो, तुमच्या शिवसेनेबरोबर महायुतीचा एक घटक म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बापूंच्या विजयामध्ये वाटा उचलणार आहे, ह्याची तुम्हाला मी खात्री देतो. मित्रांनो, बापूंनी अनेक योजना आणलेल्या आहेत. तुम्हाला फुरसुंगीमधील एक छोटासा भाग सांगतो. आमच्या फुरसुंगी आणि उरुळी देवामध्ये टॅक्सचा प्रश्न झाला. आमची गावे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली. महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर आम्हाला सर्वांना आनंद झाला, आता आपला विकास होईल, आपल्याकडे सुद्धा मोठे रस्ते होतील, मोठे ड्रेनेज लाईन होईल. परंतु 2017 साली आमच्या गावचा विकास झाल्यानंतर आम्हाला महानगरपालिकेमध्ये आमचा ज्यावेळेस समावेश झाला, आमचा थोड्याच दिवसात भ्रमनिरास झाला. ज्या घराला आमच्या 500 रुपये टॅक्स यायचा त्या घराला 10,000 रुपये टॅक्स यायला लागला. गोडवांचे टॅक्स, ज्या गोडवानला 10 रुपये स्क्वेअर फूट हा रेट होता फ्लॅट भाड्याने दिल्यानंतर, त्या गोडवानला 100 रुपये टॅक्स यायला लागला. सर्व लोक महानगरपालिकेच्या ह्या जाचक टॅक्समधून सुटण्यासाठी प्रयत्न करत होते. साहजिकच सर्व पक्षीय सर्व ग्रामस्थ ज्यावेळेस बापूंक गेले त्यावेळेस बापूंनी विचार केला नाही, हा माझा शिवसेनेचा आहे, हा माझा भारतीय जनता पार्टीचा आहे. राष्ट्रवादी, काँग्रेस सर्व पक्षाचे सर्व लोक बापूंकडे सोनाई मंगल कार्यालयामध्ये आले आणि त्यांनी बापूंना एकच मागणी केली की बापू, ह्या जाचक टॅक्समधून आमची सुटका करा. त्यावेळेस बापूंनी आमच्या ह्या जाचक टॅक्समधून आमची सुटका केली आणि आमची नवीन नगर परिषद केली फुरसुंगी आणि उरुळी देवाची. मित्रांनो, नवीन नगर परिषद केल्यानंतर ह्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी सांगितलं, बापू महानगरपालिकेतून नवीन नगर परिषद करायची गरज काय होती? बापू एवढ्यावरून थांबले नाही. बापूंचं विजन काय आहे? मित्रांनो, तुम्ही सर्वांनी ऐकलं असन, अण्णासाहेब मगरांचं नाव ऐकलं असन. एक लोकातून आलेला नेता होता, शेतकऱ्याचा मुलगा होता आपल्या हडपसरचा. त्या अण्णासाहेब मगरांनी काय केले? शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटी स्थापन केली. ही मार्केट कमिटी झाल्यानंतर आपण थोड्याच दिवसात पाहिलं, त्यांनी पिंपरी चिंचवड नगरपालिका एक छोटीशी स्थापन केली आणि आज आशिया खंडामध्ये सर्वात मोठी जर नगरपालिका असेल, सर्वात आर्थिकदृष्ट्या सक्षम नगरपालिका असेल तर ती पिंपरी चिंचवड आहे. आणि तीच भावना बापूंनी मनात ठेवलेली आहे. आणि आमच्या फुरसुंगी आणि उरुळी देवाची म्हणजे ह्या गावांना तुमच्या जेजुरीचा भाग असेल, सासवडचा भाग असेल, हा सर्व जोडून वडकीचा भाग परिसर जोडून नवीन महानगरपालिका तयार करायचं व्हिजन ह्या बापूंनी ठेवलेलं आहे. त्यामुळे आता तुमच्या पुरंदरचे अध्यक्ष आहेत निलेश भाऊ. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये एकत्र काम करतो, पण आता बापूंची आणि आमची निलेश भाऊंची माझी पैज लागलेली आहे. मी त्यांना सांगितले आमच्या हवेलीमधून 25,000 मताचं लीड मिळणार आहे. निलेश भाऊ म्हणले आम्ही 30,000 मताचं लीड देऊ. आपण दिलेले शब्द पाळू. बापूंनी त्यांच्या जीवनाचे 10 वर्ष आपल्याला दिलेले आहेत. इथून पुढलं आपलं सगळं आयुष्य आपण बापूंसाठी देऊ आणि बापूंना कॅबिनेट मंत्रीपद मिळण्यासाठी भरघोस मताने आपल्याला त्यांना विजय करायचा आहे. एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संदीप भाऊ. या.